त्र्यंबकेश्वरमध्ये रंगपंचमीचा सण अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. आज सकाळी कडक ऊन असून देखील बालगोपाळांनी सकाळी रंग खेळायला सुरुवात केली. गेले 5 दिवस होळी, धुळवड, शिमगा या सणांची सांगता रंगपंचमीने आनंदात झाली. येथील कुशावर्त तीर्थ चौक, लक्ष्मीनारायण चौक, पाटील गल्ली चौक, माथा परिसर येथील मित्रमंडळ यांनी चौकात एकत्र येत सवाद्य मिरवणूक नाचत गाजत रंग फेकला आणि रंग खेळायला सुरुवात केली. पूर्वी त्र्यंबकेश्वरमध्ये रंगांच्या गाड्या निघायच्या आणि घरोघरी जाऊन एकमेकाला रंगात भिजवत रंग फेकत असायचे. अशा प्रकारे रंगपंचमीला मिरवणूक निघत असे. ही परंपरा बाद झाली होती, परंतु आता मात्र यावर्षी ही परंपरा पुन्हा सुरू झाली. मोती तलाव व्यायामशाळा यांच्याकडून बैलगाडीतून सवाद्य नाचत मिरवणूक गावभर रंग फेकण्यात आला. तसेच राजा छत्रपती व्यायामशाळा यांनी देखील रंगाची गाडी काढली, तर दुसऱ्या गाडीत मल्लखांब खेळणारे व्यायामपटू होते. मल्लखांबाची चित्तथरारक प्रात्यक्षिके या मिरवणुकीत दाखवली जात होती. युवक पैलवान यात सामील झाले होते. स्थानिक महिला, युवती यांनी देखील रंगपंचमीचा आनंद परस्परांना रंग लावत साजरा केला. तसेच टू व्हीलरवर देखील आनंद व्यक्त केला. रंग महाग असून देखील यावेळी रंग मोठ्या प्रमाणात खेळला गेला. होळीच्या काळात गल्लोगल्ली, चौका चौकात मित्रमंडळी, महिला भगिनी एकत्र येत होळीची पार्टी करत होते. यामुळे शिमग्याची रंग वाढत गेली. मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त देखील तैनात होता. त्र्यंबकेश्वरच्या ग्रामीण भागात देखील मोठ्या उत्साहात रंगपंचमी साजरी करण्यात आली. दैनिक भ्रमरसाठी प्रतिनिधी सतीश दशपुत्रे, त्र्यंबकेश्वर.